म्हणजे
सापाचा वास लागला काय त्या अंड्याला?
नाही, त्याचा आणि त्याचा काही प्रश्न येत नाही.
आपल्या शेडमध्ये प- कोंबड्या बसवल्या होत्या अंड्याला. अंडी म्हणजे पिल्ली काढायला, मग ते साप येऊन ते कोंबड्या दोन मारल्या. होय.
होय पाटील सर.
हं? अरे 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 अरे,
होय, अंडा ते आलेत की. होय, आले.
ही पण वाईट मेली बाबा.
आले त्या.
होय, ह्याचं तर मुंडकं ह्याचं मुंडकं पूर्ण गिळ- गिळले होय त्यानं.
होय, पाटील आले, विजय पाटील आले की.
मुंडक्याला मारले, किती काळं निळं झालंय बघ, विष किती बेकार आहे.
नाही, धरून त्याला धरून डब्यात घातले.
नमस्कार मित्रांनो, वारं भयानक सुटलं, पाऊस उघडला. पाऊस उघडल्या उघडल्या लगेच सापांचे कॉल चालू आहेत. आणि घरचं काम बघत बघत कुत्रं चावत नाही ना? ते कसलं दिसतंय मेजर साहेब, कशात बसलं या?
इथं इथं आत कोपऱ्यात आहे सांगतो. होय.
कुणीकडे रे?
हो, एक कोंबडी मारल्या आणि एक कोंबडी आतली एक मारली आणि आता तिथं आत आहे बघा. हे जे हे ह्या क्रेटच्या माग आहे. ह्या ते सगळ्यात कोंबड्याच आहे त्या. हळू बा- बाजूला उचलू का?
आणि तुला दिसलं कसं?
दिसलं कसं म्हणजे मी इथं आल्यावर आहे ना, मला इथे शेपटी दिसली आणि जरा आत आल्यावर एक कोंबडी मारलेली दिसली.
अरे अरे अरे, वाईट झाले. कोंबडी मारलेली आहे, पिल्ले मारलेले आहेत आणि ती पण कोंबडी मारली त्या ना बचावासाठी.
हा, ह्याची खालची कोंबडी मारली. हो, ह्याच्या खालची.
एकदम भयंकर असं.
का ते त्या वा- वरडल्यावरच मी आत आलो ना.
ही कोंबडी जिवंत आहे,
हा, ते- ती तेवढी जिवंत आहे, ते त्या खालची मारली वाटतं.
ही कोंबडी जिवंत आहे तिकडे स्वतः तिथे ते ठेवा.
स्वतः इकडे तिला उचला, व्य- व्यवस्थित घे कोंबडी, सोड नको खाली.
ही जिवंत आहे, असून दे ना इथं.
ती बी आहे ना जिवंत? हा हा, ते असू दे तिथंच.
हं?
असू दे, फक्त त्याला दाखव.
असू दे, असू दे, ती बी असू दे जिवंत.
असून दे ना मेजर साहेब, असून दे, असून दे, असून थांबा.
हा पप्पा, हे धरा.
तिथं पलीकडे आहे ना, पहा किती अंडी खाल्लाय भरपूर असे.
हो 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 येता हो येता हो येता. हां, हं, ते इकडे द्या.
साईडला वा. ही कोंबडी मेजर साहेब, ही ही बाहेर घ्या, ही तिकडे घ्या.
फक्त आपटू नका, तिची अंडीची व्यवस्थित आहे.
हं, हं, हं. ही पण जिवंत आहे ना,
हां,
ही पण जिवंत आहे. चौथ्या कोंबडी हात लावलाय चौथ्या.
कोंबडी जाऊ द्या.
मित्रांनो किती मोठा नाग आहे बघा, भयंकर असा खूंखार नाग.
नागच आहे बघा, नागच आहे बघा.
उडी पण मारला या. अरे अरे अरे.
तिकडे द्या, मी धरतो. हो,
थांबा मित्रांनो, कस किती नुकसान केले, किती अंडी खाल्लाय भैया.
तो ग बाळा.
एकवीस एकवीस अंडी आता किती आहेत कोणास ठाऊक.
हा किती आहे. आणि ती कोंबडी मेली, तिच्या अंडी आता तिच्या खाली घातली पाहिजेत, लोड होणार.
होय हो, ते ते- आणि अंडी बी आहे त्याच्या पोटात.
पोटात आहेत अंडी तीन चार. आणि कोंबड्यांचा व्यवसाय आहे, भयंकर असं दुःखद आहे की एक कोंबडी मारल्या, त्याच्या खाली पण मारल्या, दोन मारल्या का?
होय, ते बघतो की थांबा.
बघ बरं ती जिवंत आहे का पहिले.
मारले बाई मारले,
आहे मारले. अरा रा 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 रा, किती मारल्या?
दोन कोंबड्या मारल्या.
काय करायचं आणि काय. हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग येतोय, मोठ्याच्या मोठा फुल साईजचा आहे आणि जाधव वस्ती म्हणून इथं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला व्हिडिओद्वारे की कोंबडी मारल्या, दोन मारल्या. ज्यावेळी कोंबडी अंड्याच्या बचावासाठी, पिल्लांच्या आत्मरक्षणासाठी ज्यावेळी नाग चावतोय त्यावेळी कोणताही प्राणी मरतोय. आणि ही कोंबडी डेड झालेली आहे आणि ती कोंबडी डेड झालेली आहे. आणि भरणी आणा मेजर साहेब, याला एक भरणी एक आणा.
हं, बरं. ए बरं नाही जाऊ.
ऐसा ते भरण्यांचा जा.
हा ठीक नाही चालत, भरणी भरणी आणा.
ठीक आहे नाही जरा बाहेर पडलं आता. इधर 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 आलेला बघ.
काहीतरी याला पॅक पाहिजे, हा मोठा आहे. नाही हो, येत नाही तुमच्याकडे.
अगं ते अडकलंय त्यात,
जाऊ, एवढं काय तुम्ही
पळ बरं.
जा की आता कसा जातोय जा, एवढी अंडी खाल्लास उलटा आला.
अडकलाय चांगला आणि कशाला निघतोय बघा, आता निघाला बघा.
भयंकर असं खूंखार नागाने भयंकर असं नुकसान केलेलं आहे. मेजर म्हणून माझेच आहे तिथले शेजारचे. किती वाईट खाल्लेलं आहे बघा त्यांना.
का तर ज्यावेळी मी हे केलं ना त्यावेळी त्यानं फडी काढली होती. मी म्हटलं बाबा नाग आहे,
तो ओळखलास, नाग आहे भैया, नाग
ना काय
नाग आहे.
आहे विषारी मोठाच्या मोठा.
अहो जात असताना लगेच फुल्ल केलं त्यानं.
फन काढतोयच ना लगेच. अंडी पाक संपवला, चार खाल्लाय बघ भैया अंडी.
त्या टाकाय पाण्यानं
आणि त्यावेळीच त्या कोंबड्यांना चावलाय आणि ती बचावासाठी कोंबडीला तोंडाला बाईट मारली आणि तो उशीर येऊन थांबला या.
हम्म. तो त्या
हे आहे सगळी इथं.
हा
काय तुमच्याकडं आहे कंपाऊंड कर. आता दुसऱ्या नाही
वाईट झालं मेजर साहेब. आणा आणा, तुम्ही काय घेऊ नका ना, तुमच्याकडे येत ना आता, मी धरलाय की याला.
ये ये लवकर ते ना मग आता ही फडी का काढत नाही?
करते की.
काढतोय.
टोपण ते किती त्याचं का नुसतं ही करायचं आहे. हा
भयंकर नुकसान केलं गेलं
ए डबा चांगला आहे का?
चांगला आहे.
आणि खाऊन तो गेलाय का बघा, भक्ष्य तिथंच बसला.
बसला म्हणजे आधी
मी जाऊन दिलं नाही त्याला अजिबात. एकदा त्यानं मग कार्यक्रम केला माहीत झाल्यावर नाही, मी तिथनं जाऊन दिलं नाही त्याला.
ना तुझ्या ह्यातला नाही हेच आहे.
मित्रांनो, गोरख मेजर म्हणून आहेत, त्यांच्या घरी दोन कोंबड्यांचं कोंबड्या जिथं पिल्ली घालण्यासाठी अंड्याला बसवलेल्या होत्या तिथं तीन कोंबड्या बसवलेल्या होत्या.
नाक सोडा बरं का पाटील साहेब.
शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून पशु आणि कोंबड्या यांच्याशी शेतकऱ्याशीच विषारी नागांचा संपर्क येतोय आणि शेतकऱ्याला पण धोका घडू शकतोय आणि अशा पाळीव प्राण्यांना पण धोका घडू शकतोय. आणि हा धोका इतका भयानक घडलेला आहे की पंचवीस कोंबडीची अंडी एका आणि पन्नास अंडी आणि भैया दोन कोंबड्या, कमीत कमी एक एक दोन कोंबड्या जिवंत आहेत, तरी नशीब वेळेत त्यानं बघितलं म्हणून ते वाचलेले आहेत मित्रांनो.
दोन कोंबड्या मारल्या आणि दोन कोंबड्या जिवंत आहेत.
आणि प्रत्येकानं सावधगिरी घेण्याचे आणि कोंबड्यांची पिल्ली काढायची आहेत त्यावेळी कोणत्याही उंच भागावर, जेणेकरून सापाला तिथं भक्ष्य आहे याचा सेन्सर लागणार नाही, सापांना लक्षात येणार नाही, असं उंच ठिकाणी कोंबड्या बसवणं गरजेचं आहे या उदाहरणावरून. आणि नांगुळे गावामध्ये पण अशा कोंबड्या मारलेल्या होत्या, त्यामुळं हे दुसरं प्रकरण आहे माझ्या कवठे महांकाळ तालुक्यात. आणि डिपार्टमेंट याच्यासाठी पाठपुरावा केला तर हजार दोन हजार देत आहे नुकसान भरपाई, पण कोणीही रागापोटी असं सापाला मारू नका. त्याला काय भूक लागल्या भक्ष्य खाली होतं त्यानं पकडले, आणि ज्यावेळी कोंबडी त्याच्या अंड्याच्या बचावासाठी नागाला टोच मारल्यावर चावलेला आहे, त्यामुळं वन्यजीवांचा इथं काही प्रश्न येत नाही, कोणीही नाराज होऊ नका. पण असं शेतकऱ्याचं नुकसान झालं तर गव्हर्नमेंट याचे नुकसान भरपाई देऊ शकते मित्रांनो. आता तीन तीनशे म्हटलं तर पाचशे पाचशेचे हजार रुपये आणि ती अंडी कमीत कमी दीड ते दोन हजार शेतकऱ्याचं या नागानं नुकसान केलेलं आहे मित्रांनो. या रागापोटी कोणी शेतकऱ्यांनी साप मारू नका. जवळच्या सर्पमित्राला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून अशा वन्यजीवांना वाचवा. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. या भैयाचं अभिनंदन, त्यानं सापाला न इजा पोचवता मला बोलवल्याबद्दल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय दीदी.
पाहिजे.
जंगलात मग आणि फिरून येते दिसते.
नाही येत नसतोय साप,
हो, ह्याची बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
हा
त्यातलीच अंडी खाल्ल्यात मारून
नऊ दहा, म्हणजे
मला
अठरा होती, अठरा होती या.
हा
बघा किती खाल्ली त्यानं.
आणि त्या कॅरेटचा इकडचा भसकाय त्यातनं गेलाय
ह्याच्यातनं गेलंय, इकडे येऊन इकडे येऊन खाल्लंय.
खाल्ले आणि बसलंय पण
बरं बरं येतो येतो
फुटकी कॅरेट घालायला.
तिथंच.
सकाळी फोन करा.